नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitva या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरीच्या आईचा फोन ईश्वरीला येतो आणि त्यामुळे ती तिच्याशी फोनवर बोलत असते. परंतु आता राकेशही तिच्या मागे लपून सगळं ऐकत असतो. ईश्वरी खूप प्रश्न विचारते, परंतु आई तिला काही सांगत नाही. आई तिला सांगते की मला असं वाटतं आहे की मी तुला उगाचच फोन केला, तू का असा सगळा विचार करते आहे, तू तुझं काम संपव आणि ये. परंतु आता ईश्वरी फोन ठेवते आणि इकडे तिला अंजली विचारते काही प्रॉब्लेम आहे का, आणि त्यावर अर्णव पण विचारतो. परंतु ईश्वरी म्हणते प्रॉब्लेम तर असा काही वाटत नाहीये, पण मला अशी खात्री वाटते आहे की घरी नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण आई माझ्यापासून लपवते आहे, ती मला खरं काय ते सांगत नाहीये. तेव्हा मात्र इकडे लावण्याला फारच राग येत असतो की हे लोक ईश्वरीला एवढं महत्त्व का देत आहे. दुसरीकडे राकेश मात्र हे सगळं लपून बघत असतो, कारण त्याच्या प्लॅननुसार सगळं काही होत असतं. दुसरीकडे अंजली आता ईश्वरीला म्हणते, हे बघ, तुला असं वाटतं आहे ना तर तू आत्ता घरी जा, संध्याकाळपर्यंत इथे थांबण्याची अजिबात गरज नाहीये. तर तेवढ्यात आता लावण्या तिथून निघून घरात जात असते. परंतु आता इकडे ईश्वरी म्हणू लागते, पण आजीचं काय? तर तेव्हा अर्णव म्हणतो, तू काळजी करू नको, आजीला काय सांगायचं ते आम्ही बघतो, हवं तर मी तुला सोडवायला येतो. आणि हे ऐकून मात्र आता लावण्याला अजूनच राग येत असतो. दुसरीकडे आता राकेशच्या सगळं मनासारखं होतं म्हणून तो मात्र खूपच खुश होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अंजली सांगत असते की पूजा वगैरे झाली, सबस्क्राईब करा.